नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 25वा श्लोक. लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः. ज्यांचं पाप क्षीण झालं आहे, ज्यांचे सर्व संशय मिटलेले आहेत, ज्यांच्या मनाचा निग्रह झालेला आहे आणि सर्व प्राण्यांच्या हितामध्ये जे रत आहेत, ते ज्ञानी पुरुष ब्रह्मनिर्वाण रूप मोक्ष प्राप्त करून घेतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जो अंतरात्म्यातच सुखी आहे, आत्म्यातच रममाण झालेला आहे, तसंच ज्याला आत्म्याचा ज्ञानप्रकाश मिळाला आहे, तो ब्रह्मस्वरूप झालेला योगी ब्रह्मरूप शांती प्राप्त करतो. आता या श्लोकात ते सांगतात की अशा ज्ञानी आणि अंतरात्म्यात सुखी असणाऱ्या ऋषितुल्य पुरुषांची कधीही द्विधा अवस्था होत नाही, कारण त्यांचे सर्व संशय दूर झालेले असतात आणि ते संपूर्ण जीवमात्रांच्या कल्याणामध्ये मग्न असतात. त्यांना ब्रह्मस्वरूप लाभतं. Sant ज्ञानेश्वर महाराज हे समजावून सांगताना म्हणतात, जे साचोकारे परम नाते अक्षर निस्सीम, जिये गावीचे निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाटले विरक्ता भागा फिटले, जे निसंशया पिकले निरंतर. म्हणजे जे खरोखर श्रेष्ठतम, अविनाशी आणि अमर्याद आहे, ज्या ठिकाणचे अधिकारी विद्वान पुरुष विरक्त होऊन निस्पृह झालेले आहेत, ते ब्रह्मतत्व साक्षात्कारी पुरुषांमध्ये वाटलं गेलं आहे, विरक्तांच्या वाटेला आलेलं आहे. ते अशा विकल्परहित श्रद्धावानांसाठी सदा सर्व काळ फलदायी ठरतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. लभन्ते ब्रह्मनिर्वाणं ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानः सर्वभूतहिते रताः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला अभिप्राय द्या आणि आपल्या परिवारामध्ये तसंच मित्रपरिवारामध्ये पाठवून थोडं पुण्यही कमवा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल किंवा परत ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.